नमस्कार. तर आपल्या आजच्या व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजपासनं आपण लाँग व्हिडिओ टाकायला सुरुवात केलेली आहे आपल्या या चॅनलवरती. तर तुम्हाला असेच छान छान व्हिडिओ बघायचे असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बघा आता आज आहे संडे आणि संडेला मला संडे आणि सॅटर्डे अशा तीन ते चार ऑर्डर आलेल्या आहेत. आणि ऑर्डर ज्या आहेत त्या जरा मोठ्या मोठ्या आहेत, आपल्या पेपरच्या आहे आणि एक ऑर्डर जी आहे ती ज्वेलरीची आहे, ज्वेलरी बनवून द्यायची, ज्वेलरी सेट. तर आता इथे चालू आहे पेपर बनवण्याचं. तर बघा अशा प्रकारे आपले जे ट्रेसिंग पेपर असतात ना, तर त्यावरती मी अशा प्रकारे ट्रेस करून देते इतर मैत्रिणींना ज्यांना हे हवे आहेत उलन मॅट रंगोली बनवण्यासाठी, तर त्या ऑर्डर करतात. तर यांच्या जवळजवळ हे तीन ऑर्डर होत्या, एक उलनची ऑर्डर होती आणि एक ज्वेलरीची ऑर्डर होती. तर आता हे पॅक करून द्यायचं आहे मला, अगोदर या बनवून घ्यायच्या आहे. तर बघा आता दिवाळी पण येते आणि नवरात्र पण येते येते. तर दिवाळीसाठी ना आता सध्या ना बघा जे गजलक्ष्मी असते, गजलक्ष्मी आणि दिवे, तर हे खूप सेल होत आहे. खूप याचे ट्रेसिंग पेपर मागवत आहेत, बऱ्याच ताईंनी मागवलेत ते आत्तापर्यंत. आणि आता हे जे आहेत ना, तर हे सुस्वागतम जे डिझाईन आहे मोराचं आपल्या रेडी रंगोलीमध्ये, तर त्याचं डिझाईन चालू आहे. तर बघा अशा प्रकारे, आणि अगदी एक एक पाकळी एक एक डिझाईन आपल्याला व्यवस्थित अशी करावी लागते. आता हा थोडासा फास्ट फॉरवर्डमध्ये व्हिडिओ आहे, त्याच्यामुळे तुम्हाला असं वाटतं की खूप फास्ट चालू आहे, परंतु तसं नाही आहे. खूप स्लोमध्ये हळूवारपणे आता एक एक डिझाईन बनवण्यासाठी मला एक एक तास लागतो. ठीक आहे. काही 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 ज्या डिझाईन असतात तर काही अगदी एक दहा मिनटातसुद्धा होतात, इतक्या सोप्या डिझाईन असतात. परंतु आता ही सुस्वागतमची डिझाईन आहे ना, तर आता हिची प्रॅक्टिस झाली, त्याच्यामुळे ही एक डिझाईन माझी अर्धा तासामध्ये होऊन जाते. आणि ह्या तर डिझाईनच्या ऑर्डर होतातच. तर हे बघा अशा प्रकारे दाखवते मी तुम्हाला, ही सुस्वागतमची आपली डिझाईन आहे बघा. आणि याला आपण जेव्हा उलन लावतो ना, तर तेव्हा खूप सुंदर ही डिझाईन दिसते. तर बघा अशा प्रकारे या ताईच्या ऑर्डर आहेत. तर त्यांनी सुस्वागतमची एक डिझाईन, मोराची एक डिझाईन आणि मोराच्या तीन डिझाईन ऑर्डर केल्यात. त्यानंतर एक आपली चौरंग पाटाची डिझाईन त्यांनी ऑर्डर केलेली आहे. अशा प्रकारे आता त्यांचे पेपर आपल्याला पॅक करायचे आहे. एक एक ऑर्डर मी पॅक करते, म्हणजे काय होतं ना, सोपं पडतं. नाहीतर मग आपण जर सगळे पेपर एकत्र करून घेतले आणि सगळ्या ऑर्डर जर पॅक करायला घेतलात तर मग इकडचे पेपर तिकडे किंवा तिकडचे पेपर इकडे जाऊ शकतात. त्यामुळे जसं जसे पेपर होतील तसे जसे मी लगेच जी कुरिअर बॅग असते ना त्याच्यामध्ये टाकून घेते. त्याचबरोबर एक उलनची पण आपल्याला हे होती ऑर्डर होती. तर हे बघा याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवते. आता इथे ऑर्डर पॅक करायची. हे बघा, ही गजलक्ष्मी आहे. तर ही या ताईने भरपूर ऑर्डर केलेला आहे. हा कॉर्नरची रांगोळी हे आपलं रेग्युलर आहे, ज्या याच्या अगोदर पण मी तुम्हाला दाखवलेले आहे आपल्या प्रतिभा पी डिझायनर या चॅनलवरती. तर तुम्ही तो बघितला नसेल तर तो पण नक्की बघा. तर बघा, अशा प्रकारे ही ऑर्डर आपली पॅक झालेली आहे. आणि अशा प्रकारे इथे आपला जो ॲड्रेस आहे, ज्यांना पाठवायचा त्यांचा ॲड्रेस टाकून दिला आहे अशा प्रकारे. आता तो मी तो दाखवू शकत नाही तुम्हाला, कारण कुणाची प्रायव्हसी अशी ओपन करू शकत नाही. त्यानंतर हे बघा, हे पण आपल्या दुसऱ्या ताईचे आहेत. तर हे बघा, हा अर्ध फूल, हे बघा दिव्याची पण रांगोळी त्यांनी विकत घेतलेली आहे. त्यानंतर हे स्वस्तिकचं आहे बघा. आणि ही उंबरठा पट्टी, सुरुवातीला पण उंबरठा पट्टी एक मी काढ दाखवली, हे बघा. आणि या आपल्या नॉर्मल आहे, मोठ्या मोठ्या मोराच्या वगैरे रांगोळ्या आहेत या, कॉर्नर पीस मोराच्या रांगोळ्या. तर अशी त्यांची ही ऑर्डर आहे आणि खूप मोठी ऑर्डर आहे ही पण. आणि ही पण आपल्याला पॅक करून मंडेला द्यायची आहे. तर हे बघा, आता ही पण म्हणजे काय होतं ना, मंडेला दोन वाजेपर्यंतच, म्हणजे इतर दिवशी पण दोन वाजेपर्यंतच जे पोस्ट ऑफिस आहे ना ते ओपन असतं, त्यानंतर बंद होतं. त्याच्यामुळे दोन वाजेपर्यंतच आपल्याला ह्या ऑर्डर द्यायच्या असतात. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन सबस्क्राईब.